पुणे बारामती तालुका पोलिसांनी पन्नास लाखांच्या एम डी ड्रग्ज प्रकरणातील फरार आरोपी समीर उर्फ नूर मोहम्मद अस्लम शेख याला अटक केली. बारामती तालुका पोलिसांनी कारवाई करत तब्बल पन्नास लाखाच्या एम डी ड्रग्ज प्रकरणातील फरार आरोपीला अखेर गजाआड केले आहे. पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी दिलेल्या माहितीनुसार तुळिंज पोलीस ठाणे, नालासोपारा ईस्ट, मीरा भाईंदर, वसई विरार आयुक्तालयात दिनांक चौदा सप्टेंबर रोजी एन डी पी एस कायदा एकोणीसशे चौपन्न अंतर्गत तसेच अन्य कलमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला होता. या गुन्ह्यातील आरोपी नामे शहबाज हमीद शेख, योगेश राजू राठोड, जफर आसिफ शेख, बाबू शेख आणि समीर शेख यांच्या विरुद्ध कारवाई सुरू होती. यापैकी समीर उर्फ नूर मोहम्मद अस्लम शेख, वय वीस वर्ष, राहणार वसई हा फरार असून बारामती परिसरात असल्याची माहिती वसई विरार पोलीस आयुक्तालयातील पोलिसांनी बारामती तालुका पोलिसांना दिली होती. पथकाने शोधमोहीम राबवत तो बारामती शहरात वास्तव्यास असून ब्रॅड रिव्हर या कपड्याच्या दुकानात काम करतो अशी खात्रीशीर माहिती मिळाली. यानंतर पोलिसांनी हुशारीने आखलेल्या योजनेनुसार पथकाने पाहणी करत आरोपीची ओळख पटवली आणि क्षणाचाही विलंब न करता त्याला ताब्यात घेतले. बारामती पोलीस ठाण्यात चौकशी दरम्यान त्याने तुळिंज पोलीस ठाण्यातील गुन्ह्यातील फरार आरोपी असल्याचे कबूल केले. तत्काळ मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयास माहिती देऊन आरोपीस त्यांच्या ताब्यात पुढील तपासासाठी सुपूर्द करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पवार, सहाय्यक फौजदार सुरेंद्र वाघ, सुरेश बडे आणि पोलीस अंमलदार निलेश वाकडे, राहुल लांडगे यांच्या पथकाने केली. आरोपीस मीरा भाईंदर पोलीस, तुळिंज पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक राख, पोलीस हवालदार कांबळे व पोलीस कॉन्स्टेबल सोनवणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. काय होते प्रकरण? तेरा सप्टेंबरला नालासोपाराच्या सेंट्रल पार्कजवळ मिळालेल्या टीपच्या आधारे एक सापळा रचला होता. मध्यरात्रीच्या सुमारास तीन व्यक्ती त्या ठिकाणी आले आणि त्यांच्याकडून पोलिसांनी दोनशे पन्नास ग्राम एम डी ड्रग्ज जप्त केले. या ड्रग्जची बाजारात किंमत अंदाजे पन्नास लाख आहे. यासोबतच पोलिसांनी मोबाईल फोन आणि इतर पुरावेही जप्त केले. या प्रकरणातील पुढील तपासात पोलिसांनी बारामतीत कारवाई केली. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, पुणे.